प्ले ग्रुपमध्ये शिकणाऱ्या चिमुकलीला जिथल्या तिथे शिक्षकाने मारहाण केल्याची घटनेच्या विरोधात मनसेचा राडा. खाजगी प्ले ग्रुप येथे मनसेचा राडा. उल्हासनगरमधील एका खाजगी प्ले ग्रुपमध्ये शिकणाऱ्या चिमुकलीला तिथल्या शिक्षिकेने मारहाण केली होती. विद्यार्थ्याला पोयम येत नव्हती म्हणून शिक्षिकेने तिला मारहाण केली. मारहाण करतानाचा हा व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रित झाला होता. यानंतर विठ्ठलवाडी पोलिसांनी या संदर्भात शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल केला. मात्र आज मनसे सैनिक या प्ले ग्रुपच्या ठिकाणी जाऊन मोठा हंगामा केला आहे. शाळेच्या बाहेर लावलेले असलेले शाळेचे बॅनर मनसे सैनिकांनी फाडले आणि आज आपल्या शाळेचे बॅनर मनसे सैनिकांनी फाडल्यामुळे हा रोष व्यक्त केला आहे. शिक्षिकेबरोबरच संस्था चालकांवर देखील कारवाई करावी अशी मागणी मनसे सैनिकांनी केली आहे. त्यानुसार पोलिसांनी या प्ले ग्रुपच्या माध्यमात ठिकाणी जाऊन चालकांना सध्या ताब्यात घेतले आहे. त्यांची चौकशी सुरू आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत. CNI Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसुरी, ठाणे, उल्हासनगर.
अ, काल जो विषय घडला होता, म्हणजे जे सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या मुलाला ज्या शिक्षकाने मारलं, त्या टेक्निकल देशमुख साहेब तुमच्याशी बोललेत, पण महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी तर्फे तुम्हाला मी एवढंच सांगतो, कुठल्याही शाळेमध्ये किंवा असे प्ले ग्रुपमध्ये हा जर अशा प्रकारचा घडणार असेल, विद्यार्थ्यांना मारणार आहे, तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थ्यांना हे खपवून घेणार नाही. हे क्लासेस किंवा ते स्कूल आम्ही ते बंद करून टाकू.
आपण जे मागण्या केल्या त्या
अ, पोलीस स्टेशनमध्ये आम्ही मागणी अशी केली आहे की जे शिक्षकांनी झालं, पण त्यांचे जे ओनर आहेत, जे शिक्षक ज्यांच्याकडे कामाला होते, त्या ओनरवर आधी हा गुन्हा दाख- दाखल झाला पाहिजे, ही आम्ही प्रथम मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर प्रत्येक अ, जे प्ले ग्रुप असतील किंवा स्कूल असतील, तिथे सीसीटीव्ही फुटेज, सीसीटीव्ही लागले गेले पाहिजे आहेत. आणि त्याच्यानंतर जे शिक्षक तिथं आपल्याला शिकवतात त्यांची आधी मानसिक अ, जी अ, चाचणी तपासणी झाली पाहिजे. अशा शिक्षकांना इथं जॉब द्यावा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.